THE बहुजन आवाज.
नगर परिषद DARWHAची सार्वत्रिक निवडणूक आणि आज प्रत्यक्ष मतदानाचा दिवस आणि आपण पाहतो आहे प्रभाग क्रमांक पाच मतदान केंद्र तीन तहसील क्वार्टरच्या मागे शाळा क्रमांक एक नगर परिषद शाळा क्रमांक एक प्रत्यक्ष मतदान आणि मतदारासाठी येथे उपस्थित असलेले मतदार आपल्याला दिसत आहे. अगदी उत्साहामध्ये हे संपूर्ण मतदार अ, एकूणच रांगेमध्ये लागलेले आहे आणि आपला मतदानाचा अधिकार बजावत आहे. आपण प्रत्यक्ष पाहू शकता माझ्या पाठीमागे संपूर्ण मतदान करण्यासाठी आणि मतदार हे संपूर्णतः महिला असो वा पुरुष असो हे संपूर्णतः रांगेमध्ये लागलेले आहे. अगदी जर आपण पाहिलं तर मतदान संपण्याच्या अगदी एक तासाआधी पूर्वीसुद्धा आपण पाहतो आहे की अ, संध्याकाळ होण्याच्या मार्गावर आहे, तरी पण मतदारामध्ये उत्साह अ, भरून दिसत आहे आणि संपूर्ण मतदार हे रांगेमध्ये लागलेले आहे आणि आपला मतदानाचा अधिकार बजावताना दिसत आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA.